लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या अठरा ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यव्यापी संप पुकारलेला. आंदोलनाची दखल घेत आरोग्यमंत्र्यांनी कृती समितीबरोबर चर्चा करून काही प्रश्न सोडवण्याचे आश्वासन देखील दिलेलं. मान्य टेक मागण्या मान्य करण्याचा निर्णय तात्काळ घेण्याचे देखील राज्य शासनानं मान्य केलेलं होतं. परंतु कोणत्याही मागण्यांबाबत अद्याप देखील आदेश निघाला नसल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि याच विरोधात आज नाशिकमध्ये आयटकच्या वतीनं जेलभरो आंदोलन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटनेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड राजीव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली हे जेलभरो आंदोलन आज आयटकच्या वतीनं नाशिक जिल्हा परिषदेवर करण्यात आलेलं आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आशा गटप्रवर्तक संपावर आहेत बारा जानेवारीपासून. याच्या आधी आम्ही महिनाभर संप केला, परंतु सरकारने संप केल्याच्या काळात ज्या मागण्या आमच्या मान्य केल्या होत्या की आशांना सात हजार रुपये मोबदल्यामध्ये वाढ, गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मोबदल्यामध्ये वाढ, दोन हजार रुपये दीपावलीला दरवर्षी बोनस सुरू करतो, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना देऊ आणि सर्व आशा गटप्रवर्तकांना हक्काच्या सुट्ट्या लागू करू, हे सर्व आम्हाला आश्वासन दिलं, पण शासन निर्णय काढला नाही म्हणून बारा जानेवारीपासून संप सुरू आहे आणि संपाची दखल राज्य सरकार घेत नसल्यामुळे आज नाशिक जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तक आयटकच्या वतीने या ठिकाणी आम्ही जेलभरो आंदोलन करत आहोत. सरकारने त्वरित जी आर काढावा, अन्यथा आम्ही सोमवारनंतर आमरण उपोषणाला सर्व बसणार आहोत. हा इशारा आजच्या या जेलभरोच्या निमित्तानं आशा गटप्रवर्तकांच्या वतीने, आयटकच्या वतीने महाराष्ट्राचा अध्यक्ष राजू देसले म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्यांना देतो.
आशा स्वयंसेविकांनी गटप्रवर्तकांना दिवाळी भेट दोन हजार रुपये ही दिवाळीपूर्वीच देण्यात यावी. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात सात हजाराची वाढ करावी. गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात दहा हजाराची वाढ करावी. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी दर्जा द्यावा. आशा गटप्रवर्तकांचे थकीत मोबदला द्यावा. यांसह विविध मागण्यांसाठी आज आयटकच्या वतीनं जेलभरो आंदोलन करण्यात आलेलं आहे. संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.